नमस्कार मित्रांनो, Smita's Virtual Academy या माझ्या एज्युकेशनल चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण 15 ऑगस्ट दिनानिमित्त 5 ओळींचे अतिशय सोपे सुंदर असे भाषण शिकणार आहोत. आज उत्सव आहे स्वातंत्र्य दिनाचा. आज उत्सव आहे आमच्या तिरंग्याचा. आज उत्सव आहे शूरवीरांनी दिलेल्या बलिदानाचा. आदरणीय व्यासपीठ, माझे मित्र आणि मैत्रिणींनो, सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
आज 15 ऑगस्ट आपल्यासाठी अभिमानाचा, गौरवाचा दिवस आहे. 1947 साली याच दिवशी इंग्रजांच्या गुलामगिरीतून आपणाला स्वातंत्र्य मिळाले. या मंगलदिनी देशासाठी बलिदान दिलेल्या सर्व ज्ञात अज्ञात क्रांतिकारकांना, स्वातंत्र्य सैनिकांना आदराने अभिवादन करतो.
आपण या दिवसाचे औचित्य साधून देशाच्या प्रगतीसाठी, विकासासाठी आणि एकजुटीसाठी कटिबद्ध होऊया. जय हिंद, जय भारत.